प्रभाग चार मध्ये बदलाची हाक, मछले व घाडगे गोसावी यांच्या पाठीशी मतदार एकदिलाने. प्रभाग चार मध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचारफेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचारफेरीने जोरदार वातावरण निर्माण केले आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्यासह प्रभाग चारचे उमेदवार सौ शकुंतला कांतीलाल मचले आणि लक्ष्मणशंकर घाडगे गोसावी यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या प्रचारफेरीला नागरिकांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शहराच्या विकासाचे मॉडेल उभे करण्याच्या दृष्टीने शाहू आघाडीची एकसंध भूमिका मतदारांच्या मनाला भिडल्याचे चित्र दिसले. प्रत्येक पदाधिकाऱ्यांसह उमेदवारांनी घराघरात जाऊन जनसंपर्क साधत नागरिकांच्या अडचणी, अपेक्षा आणि प्राधान्यांची माहिती घेतली. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांचे सुपुत्र अजय पाटील यड्रावकर यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाचा रोडमॅप मांडत पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सुविधा, महिलांसाठी नव्या योजनांबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. जयसिंगपूरचा विकास हीच आमची प्रामाणिक बांधिलकी आहे, असे सांगत त्यांनी आगामी कामकाजाला दिशा दिली. प्रचारफेरीत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. विशेषतः युवकांची मोठी उपस्थिती लक्षवेधी ठरली. प्रभाग चारमधील मतदारांनी शाहू आघाडीच्या उमेदवारांना नगरपालिकेत पाठवण्याचा निर्धार व्यक्त करत शहराच्या विकासासाठी भक्कम पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले. या प्रचार कार्यक्रमात तेजस उपाध्याय, रमेश धंगेकर, प्रीतम मचले, अरुण माळी गोसावी, आनंदा माळी गोसावी, सचिन माळी तसेच बेलदार समाज, बहुजन समाज आणि विविध घटकांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.